बाकीचं.
माझं नाव तेवढा काही बोलता तर येत नाही.
नाही नाही नाही, जे जसं बोलाल
नाही बोला, जे पण असेल बोला.
नाव सांगा आपलं, हे
तसं काही विषय नाही.
जे पण असेल ते.
हे डुकरं कापते तिथं ते पूर्ण
सांगा जे काही नाही.
हा, तुम्ही आधी तुमचं नाव सांगा.
काव. माझे नाव पूनम पारधी, ते मी चिचगडला राहतो.
हं, हं.
तिथं डुकराचा धंदा करते.
कोण करतात ते धंदा?
आडनाव काय त्यांचं नाव?
त्यांचं आडनाव?
का नाव आहे रे अनिरुद्ध यांचे? सब विसरल्या का?
नान्हे का काय?
हा सोनून का आडनाव नाही माहीत त्याला काही.
सोनू ना नान्हे असेल.
नान्य सांगितलं असं ना त्यांना.
हां. सोनू नान्हे काहीतरी. हां.
हां, सोनू नान्य. हे बाथरूम बनवतो म्हणून सण्यांना नाही का ह्या बायन्यांना त्यांना डुकराची खोपडी बनवली. तिथं डुकरं साठते ते लोक रातच्या वेळेस ना दिवसभर खुल्ले सोडून देतात.
हं, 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 हं.
ते कोणाच्या अंगणात जाय, वाडीत जाय, कोणाच्या भांड्या बर्तनात तोंड टाके ते चालते त्याला.
अच्छा. हं, हं.
काही म्हणाले गेला तर ते उलटे आम्हाला शिवा देतात.
अच्छा. याची याची तक्रार केली का कुठे तुम्ही?
असं आहे. याची तक्रार केली आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बी दिली आहे एक नोटीस, ग्रामपंचायतमध्ये दिली, तंटामुक्तीच्या अध्यक्षाच्यावर बी दिली आहे आणि पोलीस पाटलाच्यावर बी दिली आहे.
हं, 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 हं. अच्छा.
हे 2017ची गोष्ट आहे.
अच्छा, ही 2017 तेव्हापासून काही कारवाई झाली नाही.
17ची तेव्हापासून काही कारवाई केली नाही. मी स्वतः असा टोन वाजला होता, दोन दोन गोष्टी झाल्या तर पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. तिथं एकच पोलीसवाला माझ्यासंग आले होते, त्यांना थोडं समजवबुजव केलं आणि चालले गेले. त्या गोष्टीपासून मग गोष्टी तुटून गेली.
बरोबर.
हे काही गोष्ट उचलण्यातच नाही येऊन राहिली.
हं, ठीक आहे.
म्हणजे किती वेळा असते त्यांच्याकडे डुकरं वगैरे?
यांच्याकडे आता सध्या तर दोनच डुकरं दिसते, मोठे मोठे आहेत.
हं, हं, हं.
ते गाभण आहे, ते जनतीन तर मग पिला व्यवसाय करते, तिथंच कापतात.
पण व्यवसाय करतात ते लोक?
आता त्यांच्या लाकूड गिकूड तिथंच आहे, लाकूड बी आहे इथं तळ्यामध्ये, पाहून घ्या वाटतं.
कधीपासून करतात ते लोक डुकराचे पालन? कधीपासून करतात? कधीपासून?
हे आता लगेच दिवस झाले जी वर्ष होत आले.
अच्छा, वर्ष
म्हणजे हे का पिढ्याने पिढ्या करतात
हो, पिढ्याने पिढ्या चालू आहे आता यांचे.
अच्छा.
म्हणजे मी लग्न होऊन आलो तर इथं 20 वर्ष झाले.
हं, हं.
अच्छा.
20 वर्षाच्या अगोदरपासून सण्यानी धंदा करून राहिले.
बरं.
पूर्ण नाव काय तुमचं?
माझं नाव पूनम उत्तम पारधी.
शिक्षण?
शिक्षण 10वा वर्ग.
तुमचं कुठचं आहे माहेर वगैरे?
माझं माहेर गोंदियाचं आहे.
अच्छा, आता इथे चिचगड आहे ना?
हां.
ठीक आहे.
ठीक आहे.
ठीक.